नुकत्याच 2 दिवसांपूर्वी मोहोळ या ठिकाणी झालेल्या मोहोळ वंदन परिक्रमा एक वारी समतेची मानवतेची या परिक्रमा यात्रेचा जरी उद्देश सामाजिक असला तरी या यात्रेला एक राजकीय वास किंवा माजी आमदार लक्ष्मणराव ढोबळे यांचे चिरंजीव असलेले अभिजित ढोबळे यांचा येणाऱ्या विधानसभेसाठी चाहूल असल्याचं नागरिकांमधून बोललं जात आहे. या परिक्रमा यात्रेसाठी ढोबळे यांच्या आमदारकीच्या कार्यकाळानंतर माजी आमदार राजन पाटील यांच्यासोबत फारकत घेतल्यावर रंगलेला कलगीतुरा संपूर्ण मोहोळ तालुक्यासह जिल्ह्याला माहिती होता. पण या परिक्रमा यात्रेच्या उद्घाटनासाठी चक्क राजन पाटील यांच्या हस्ते झाल्यानं अनेकांच्या भोवया उंचावल्या. हे सर्व पाहता केवळ आणि केवळ अभिजित ढोबळे यांच्यासाठी तर जवळीक साधली नसेल हे कशावरून? कारण याआधी ढोबळे यांना राजन पाटील यांचं नाव जरी घेतलं तर त्यांचं पित्त उसळत असल्याचं दिसून आलं होतं. हे या व्हिडिओवरून केलेल्या टीकेवरून दिसून येत आहे.
आपण लोकांना नावं ठेवतो बेगमपूर पर्यंत, परंतु प्रत्यक्षात मात्र एकदा निवडणूक आली तसं करून आपल्याला चालत नाही. मालक आपलं नाक आहे म्हणताय आणि नाकावरच शिक्का मारताय, त्यामुळं तालुक्याचं नुकसान झालेलं आहे. मालकांनी आपल्या बऱ्याच धोरणात आता बदल केलेला आहे. मातंग समाजाच्या दोन पोरांनी किंवा दोन कार्यकर्त्यांनी त्यांच्याबरोबर विश्वासघाताचं राजकारण केलं. लक्ष्मण ढोबळे यामुळं राजन मालकांनी धाडसी निर्णय घेतलाय आणि थोडस आमच्यामध्ये असलेल्या ज्या पोटजाती आहेत त्याच्यामध्ये थोडं दलित समाजाला त्यांनी आता जवळ करण्याचा निर्णय घेतलाय. एक राजेशाहीच्या काळामधून काय झालं तर या परिस्थितीमध्ये असं कधी घडत नव्हतं. पाटील या मातीला अलंकार असताना, काळ्या मातीचं वैभव असताना संभाजीराव गराड, शहाजीराव पाटील या नेतृत्वाने या मातीला अलंकार दिला असताना तुम्ही या मातीचं कोलाटणीची मालकीण केली, बाजार भरवला आणि निलाव करून दरवेळेला तालुका विकत राहिला. म्हणून तुमचा माजुरी माज या वेळेला उतरवणं हाच या तालुक्याचा संकल्प आहे. माज उतरवणं बोलतात पण सगळे पण चार सेक्रेटरी पिशवी घेऊन कानात बोलली की पगळताय, तुपाचं लोटकं पगळावं तसं पगळताय. त्यामुळं तुमचं नुकसान झालेलं आहे.
तसेच याआधी एका पत्रकाराच्या प्रश्नाला उत्तर देत असंही म्हटलं गेलं की मोहोळच्या आमदारकीसाठी बोली लावत निलाव केला जात असल्याचा आरोपही केला गेला. जो मोहोळ मतदारसंघात जादा बोली लावेल तो आमदार होतो. मग आता हेच ढोबळे राजन पाटील यांचं गुणगान गात कुणाच्या निलावासाठी भेटले असाही प्रश्न उपस्थित राहतोय. आता येणाऱ्या विधानसभेसाठी जास्त बोली लावून आपल्या मुलाला तिकीटासाठी तर प्रयत्न करत नसतील. याचं दुसरं असं की 2009 साली ढोबळे यांना तिकीट मिळाल्यानंतर राजन पाटील चांगले म्हणत गुणगान गायले. परत 2014च्या निवडणुकीमध्ये निलावाची बोलीभाषा करत आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडताना दिसून आले. एकंदरीत आपल्या राजकारणासाठी नेते कुठल्या थराला जातील किंवा आजचा शत्रू उद्याचा मित्र जरूर असणार हे या चित्रावरून तरी स्पष्ट होत आहे.